यवत पोलिसांची मोठी कारवाई, 27 लाखांचा गुटखा साठा जप्त, पण गाडी गायब. आका कोण? चोर सोडून संन्यासाला अटक का? दौंड तालुक्यातील यवत हद्दीमध्ये पुणे ग्रामीण पोलीस दलानं मोठी कारवाई करत तब्बल 27,97,624 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाल्याचा साठा जप्त केला आहे. मात्र या प्रकरणात एक संशयास्पद गाडी महिलेसोबत बाचाबाची करून घटनास्थळावरून पळवून नेण्यात आली असून ती गाडी आणि संबंधित आरोपी मात्र अद्याप फरार आहेत. गाडीचा नंबर पोलिसांना मिळाल्याचं सांगितलं जात असलं तरी वाहन आणि त्यामागचा खरा सूत्रधार अजूनही पकडता आलेला नाहीये. यामुळे आता स्थानिकांतून मोठा सवाल विचारला जातोय. पोलीस उपनिरीक्षक विजय बबन कोल्हे, यवत पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नवनाथ रतन जुरंगे, राहणार बोरीएंदी, जुरंगे वस्ती, तालुका दौंड यानं आपल्या घराजवळील पत्र्याच्या खोलीत विविध कंपनीचा गुटखा आणि पान मसाला साठवून ठेवला होता. RMD पान मसाला, डायरेक्टर पान मसाला, शॉर्ट 999, विमल पान मसाला अशा ब्रँडचा मोठा साठा पोलिसांनी हस्तगत केला आहे. या मालाची एकूण किंमत जवळपास रुपये 27,97,000पर्यंत आहे. महाराष्ट्र राज्य अन्न सुरक्षा आयुक्तांनी जारी केलेल्या प्रतिबंधक आदेशाचं उल्लंघन करून हा साठा ठेवण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. सदर प्रकरणी अन्न सुरक्षा आणि मानके कायदा 2006 आणि भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 123, 223 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु प्रत्यक्षात ज्यांनी गुटखा पुरवठा केला, साठा मागवला आणि वितरण जाळे चालवले त्या आकाचा शोध मात्र अद्यापही लागलेला नाहीये. कारवाई दरम्यान एका वाहनात महिलेसोबत बाचाबाची करून ती गाडी पळवून नेण्यात आली होती. गाडीचा नंबर मिळाला असला तरी ती गाडी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेली नाहीये. त्यामुळे जनतेतून प्रश्न उपस्थित होतोय. या अवैध गुटखा व्यापारामुळे तरुण पिढी हळूहळू व्यसनाधीनतेकडे झुकत आहे. मुखाच्या कर्करोगासारख्या गंभीर आजारांचे प्रमाण वाढत असून जनआरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. तरीही प्रशासनाकडून ठोस पावले न उचलल्यानं समाजातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजसाठी हनुमंत सुरवसे, हवेली, पुणे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.